नमस्कार मित्रांनो, आपण जो नॅशनल लाईव्ह स्टॉक मिशन म्हणजेच एन एल एम या योजनेअंतर्गत जो मेंढी पालनचा प्रोजेक्ट केला आहे तो प्रोजेक्ट भरपूर जणांना आवडला आहे. मागचा व्हिडिओ पाहिल्यानंतर भरपूर जणांचे कॉल मेसेजेस येत आहेत आणि असा प्रोजेक्ट भरपूर जणांना करायचा सुद्धा आहे, परंतु त्यासाठी कोणते कागदपत्रे लागतात त्याची प्राथमिक माहिती नसल्यामुळे भरपूर शेतकरी बांधवांना या योजनेचा लाभ घेण्यास अडथळा होत आहे. त्यासाठी मी या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांना कागदपत्राची यादी देणार आहे. या योजनेसाठी लागणारे कागदपत्रे: डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणजेच डी पी आर, जमिनीचे कागदपत्रे म्हणजेच सातबारा, नोट कॅम्पमध्ये ज्या जागी प्रोजेक्ट करवायचा आहे त्या जागेचा फोटो, अर्जदाराचा बँकेत जमा असलेला share, Aadhaar card, mobile number, PAN card, address proof, मागील सहा महिन्यांचे bank statement, cancel cheque, training certificate, अनुभव प्रमाणपत्र. अनुभव प्रमाणपत्र हे आपल्या जिल्ह्याच्या पशुसंवर्धन विभागाकडे मिळते. मित्रांनो, तुम्हाला या योजनेबद्दल अजून काही माहिती पाहिजे असल्यास खालील दिलेल्या नंबरवर मेसेज करा. धन्यवाद.